नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, नुकताच एक 13 मार्च 2023ला एक GR काढलेला आहे शासनाने. त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ठराविक विभागासाठी NA गरज राहणार नाही आहे. म्हणजेच जे लोकांना त्रास होत आहेत की NA जी धावपळ करावी लागत आहे व बऱ्याच ठिकाणी आपल्याला कार्यालयामध्ये फिरावं लागते, बरेच वरिष्ठ अधिकारी असो का कोणताही अधिकारी, सरकारी अधिकारी असो, त्यांच्यासमोर म्हणजे जाणं, त्यांच्या जोडीला बोलणं आणि त्यांचे म्हणजे विनंती करणं NA करण्यासाठी, तर या गोष्टीसाठी आता शासनाने एक GR काढलेला आहे आणि याच्या अगोदर 4 GR काढलेले आहेत. याच कायद्याबद्दल जी सुधारणा करण्यात आलेली आहे त्या सुधारणाबद्दलच 4 GR काढण्यात आले आहेत. तर त्याच्यात मित्रांनो काय होतं की GR काढून सुद्धा बरेच जे अधिकारी आहेत ते त्यांच्या परवानग्या मागत होते, त्यामुळे शासनाने हा एक नवीन GR 13 March 2024 रोजी हा काढलेला आहे. तर आपण पूर्ण GRची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज लागणार नाही. पूर्ण या एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ थोडा लांब झाला तरी हा तुमच्याच फायद्यासाठी ठरणार आहे. जर तुम्हाला NA साठी जर तुमचे प्रकरण अडकलं असेल किंवा तुमची एखादी भूखंड आहे आणि जो तो कायद्यात बसत असेल तर त्याला NA गरज लागणार नाही. आता आपण या GR मध्ये पूर्ण वाचून बघणार आहेत की कोणत्या भूखंडाला म्हणजे कोणत्या जमिनीला NA गरज लागणार नाहीये. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. मी तुम्हाला तो GR आहे तो ओपन करतो PC वर आणि मी तुम्हाला पूर्ण समजवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघत असतील की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जमिनीस भूखंडास आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगी संदर्भात दिशानिर्देश म्हणजे देण्याबाबतचा हा GR काढलेला आहे. इथे तारीख बघत असतील तर दिनांक 13 मार्च 2024 रोजी हा GR काढलेला आहे. तर पहिले आपण प्रस्तावना आहे ती म्हणजे थोडक्यात प्रस्तावना घेणार आहे, त्याच्यानंतर मी शासन निर्णय तुम्हाला समजवणार आहे. तर सन 2017चा महाराष्ट्र जमीन अधिनियम क्रमांक 30 अन्वये कोणत्याही क्षेत्रामध्ये अंतिम विकास योजना प्रसिद्ध केल्यानंतर अशा ठिकाणी अनुनीय असलेल्या वापरासाठी किंवा जमिनीच्या वापराकरिता कलम 42 अन्वये कोणत्याही स्वतंत्र परवानगीची घेण्याची आवश्यकता असणार नाही. म्हणजे इथे तुम्ही बघितलं असेल तर प्रस्तावनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे त्यांनी. आणि अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 42 ब, आता 42 ब वरून तुम्हाला माहिती असेल की 42 ब वरून बरेच असे GR निघालेले आहेत आणि ही सुधारणा त्याच्यात करण्यात आलेली आहे. तर त्याच्यानंतर हा जो पहिला GR काढलेला तो 19 ऑगस्ट 2017ला हा GR काढलेला. तर त्याच्यानंतर पण GR झालेले आहेत आणि त्याच्यावर अंमलबजावणी म्हणजे प्रॉपर होत नाहीये, लोकांना त्याच्यानंतर सुद्धा त्रास होत आहे, त्यामुळेच हा GR काढलेला आहे. 1966 कलम जो 18 अन्वये अशा जमिनीबाबत विकास कामाची परवानगी दिलेली असेल तर कलम 42च्या प्रयोजनासाठी अशा जमिनीच्या वापरास तत्सम अकृषिक वापरामध्ये रूपांतर करण्यात आले असल्याचे मानण्यात येईल. अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम ब 42 क ही सुधारणा करण्यात आलेली आहे. तर तुम्ही मागचा माझा व्हिडिओ जर बघितला असेल तर ह्या तीन जो सुधारणा आहेत त्याची मी पूर्ण त्याच्यात माहिती दिलेली होती. तर आता जी 14 दिनांक 14/2018 जो GR काढलेला आहे मार्चमध्ये, तर त्याच्यात त्यांनी ड मध्ये सुधारणा करण्यात आलेली आणि सन कोणत्याही गावाच्या ठिकाणापासून म्हणजे अन्वये 12च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 2018 मीटरच्या म्हणजे जे 200 मीटर क्षेत्र होतं त्याच्या हद्दीपासून तरतूद करण्यासंदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये 42 ड अन्वये सुधारणा करण्यात आली होती. म्हणजे या GR मध्ये काय सांगितलेलं की जो गावठाणचं क्षेत्र आहे म्हणजे जो गावठाणचा नकाशा आहे त्याच्यानंतर जो 200 मीटरचा जो परिघ असेल त्याला म्हणजे NA ची गरज राहणार नाही, म्हणजे त्याचा GR हा होता. त्याच्यानंतर परत त्यांनी एक GR काढला, तो 13/4/2022 रोजी त्यांनी हा GR काढलेला आहे. तोच GR आहे की 200 मीटरच्या जो परिघीय क्षेत्र असेल तिथे रहिवासी, वाणिज्य आणि औद्योगिक इत्यादी अकृषिक स्वरूपाचा वापर विभागात झोन ज्या बिनशेती निहाय झालेल्या जमिनी आहेत अशा जमिनीला अकृषिक आकारणीचा आदेश लागू करण्याबाबत व मानवी अकृषिक वापर व सनद देण्याबाबत सर्व महसूल अधिकारी व प्रांत अधिकारी यांना दिशानिर्देश देण्यात आले आहेत. तर अशा प्रकारचे हे 3 GR तर मी तुम्हाला समजवले. आता जो 23/5/2023 म्हणजेच गेल्या वर्षी जो मे महिन्यामध्ये 23 तारखेला जो काढलेला त्याच्याबद्दल पण आपण थोडक्यात माहिती घेणार आहेत की अंतर्गत शेतजमिनीचा अकृषिक वापराच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी क्षेत्रीय महसूल अधिकारी व प्राधिकारी यांना दिशानिर्देश दिलेले आहेत. तसेच सक्षम प्राधिकाऱ्याकडून एखाद्या जमिनीवर बांधकाम परवानगी अथवा रेखांकन मंजूर देण्यात येत असताना अशा जमिनीची प्रस्तावित केलेल्या अकृषिक प्रयोजनाचा वापर अनुनीय असल्याची खात्री केली जाते. अशा जमिनीकरता स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेण्याची आवश्यकता नसल्याने किंवा त्या जमिनी अकृषिक वापरात रूपांतरित झाल्याने मान्यता येत असल्याने अशा जमिनीबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने बांधकाम परवानगी दिल्यास संबंधित जमिनीधारकास भूखंडधारकास स्वतंत्रपणे अकृषिक परवानगीची घोषणा घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जी स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेत होते आजपर्यंत, म्हणजे हा GR काढल्यानंतर सुद्धा, तर त्यासाठी ह्या परत त्यांनी एक नवीन GR काढलेला आहे जो 23/5 रोजी 23 रोजी जो काढलेला, त्याच्यानंतर सुद्धा स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेत होते, तर त्याची आता घेण्याची आवश्यकता नाही. अशा स्वरूपाचा निर्णय शासनाने या विभागाच्या दिनांक 23/5च्या शासनाच्या निर्णयात निर्देशनास म्हणजे घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी हा जे परिपत्रक आता इथे शासनाचं परिपत्रक आज जे 13 मार्च रोजी काढलं त्याचं ते पण मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की त्याच्यात त्यांनी कोणते आदेश दिलेले आहेत आणि म्हणजे सामान्य माणसाला काय फायदा होणार आहे त्याचा. तरी विकास आराखडा, प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या ठिकाणी शेतकऱ्याकडून सदर जमिनीची बिनशेती करण्याबाबत महसूल प्राधिकारी व अधिकारी यांच्याकडून आग्रह केला जातो. म्हणजेच मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे की 3 GR काढल्यानंतर सुद्धा त्यांच्याजवळ म्हणजे जो NAचा म्हणजे बिनशेती करण्याबाबतचा अधिकारी आणि प्राधिकारी त्यांच्याकडे आग्रह केला जातो किंवा बांधकाम परवानगी देताना बिनशेती आदेशाची प्रत म्हणजे दाखल करण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थाकडून आग्रह केला जातो. म्हणजेच जो म्हणजे गेल्या वर्षी निर्णय झाला त्याच्यावर अंमलबजावणी न करता अजून त्यांचा आग्रह चालूच होता. अशा स्वरूपात तक्रारी लोकप्रतिनिधीकडे यांच्याकडून शासनास प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजे जशा ज्या तक्रारी होत्या हे म्हणजे सामान्य माणसाने हा आवाज उठवल्यामुळे हा नवीन GR आता काढलेला आहे. कारण की तक्रारी करणं म्हणजे आपल्याला जो गैरसोय होत असेल किंवा शासनाने आपल्यासाठी जो GR काढलेला आहे त्याचा आपल्याला फायदा न होता जर एखादा अधिकारी किंवा प्राधिकारी त्याच्या अजून जर मागणी करत असेल तर आपण नक्कीच तक्रार केली पाहिजे. आता तक्रार केल्यामुळे हा नवीन कायदा बनलेला आहे. तर आपण बघणार आहेत की सर्व महसूल प्राधिकारी व अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीनास होती. म्हणजे अशा तक्रारी आल्यानंतर तर आता शासनाचं जे परिपत्रक झालेलं आहे म्हणजे त्याचं काय त्यांनी नमूद केलं आहे ते बघूया की महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार सर्व महसूल अधिकारी व प्राधिकारी यांना खालीलप्रमाणे दिशानिर्देश देण्यात येत आहे. तर मित्रांनो हे दिशानिर्देश आहेत आणि आता कडक अंमलबजावणी होणार आहे. त्यांचा जो आग्रह होते ते आता बंद होणार आहेत. म्हणजे जे आता GR आहे त्याप्रमाणेच काम होणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं मित्रांनो की GRची मागणी केली जाते. आता बरेच माझ्या सबस्क्रायबर आहेत त्यांची मला म्हणजे कॉलवर पण ते विचारतात की सर आम्हाला GRची मागणी होत आहे तर आम्हाला GR द्या, किंवा जर एखादा कर्मचारी असेल तो त्याला माहिती असून सुद्धा GRची मागणी करतो. तर जर तुम्हाला हा GR पाहिजे असेल म्हणजे हा GR म्हणजे चारी चार GR मी एकाच लिंकवर देणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक फेसबुक पेज आपण नवीन ओपन केलेलं आहे, जमीन मोजणी त्या फेसबुक पेजचं नाव आहे. तर नक्कीच त्याला तुम्ही फॉलो आणि लाईक करून ठेवा. सगळेच जे असे जे GR वगैरे असतात आणि जे आपल्या यूट्यूबवर जे मी व्हिडिओ अपलोड करत राहतो तेच व्हिडिओ मी तिकडे पण अपलोड करणार आहे. तर नक्कीच आपण फेसबुक पेज ओपन केलेलं त्याला पण जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, म्हणजे आपण तिथे पण काम सुरू ठेवणार आहे. तर आपण बघणार आहोत की पहिला आहे तो सदर अधिनियमातील तरतुदीनुसार विकास आराखडा प्रादेशिक विकास योजना यामधील तरतुदीनुसार बिनशेती वापर अनुनीय असल्याचा स्वतंत्र बिनशेती परवानगीची आवश्यकता असणार नाहीये. तर जो मगाशी GR मध्ये वाचून दाखवलं तेच आहे की त्याची आवश्यकता असणार नाहीये, म्हणजे आग्रह करत होते म्हणून त्यांनी परत हे निर्देश परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. तर आता दुसरा आहे संबंधित विकास प्राधिकरणाकडून शेतजमिनीस बांधकाम परवानगी रेखांकन मंजूर दिली असल्यास सदर जमिनीत मंजूर प्रयोजनासाठी बिनशेतीकडे वर्ग झाल्यास मान्यता येईल. म्हणजेच तिथे आता NA मागणी म्हणजे आग्रह करत होते की NA रेखांकन म्हणजे करून आणा वगैरे, तर त्याची मागणी करता येणार नाही. तर तिसरा आहे सदर जमिनीवरील विकास परवानगी बांधकाम परवानगी मंजूर बांधकामाकडे आराखडे यांच्या आधारे अकृषिक वापराबाबतची सनद म्हणजे संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी निर्गमित करावी. म्हणजे जे विकास म्हणजे विकास परवानगी आहे ती त्यांनीच मंजूर करायची आहे आता सनदमध्ये. तर चौथा आहे तो नियोजन प्राधिकाराने विकास परवानगी बांधकाम परवानगी देण्यापूर्वी बिनशेती परवानगीची आग्रह धरू नये. म्हणजेच आता इथे तुम्ही स्पष्टपणे त्यांना जो निर्णय दिलेला आहे म्हणजे दिशानिर्देश दिले आहेत त्याच्यामध्ये डायरेक्ट लिहिलेलं आहे की आग्रह आता धरू नये आणि उपरोक्त तरतुदी ही भोगवटदार वर्ग 2 जमिनीसाठी लागू राहील, म्हणजे सॉरी भोगवटदार 1 वर्गासाठी फक्त लागू राहणार आहे. आणि भोगवटादार वर्ग 2च्या जर जमिनी असतील तर नियोजन प्राधिकरणात विकास परवानगी, बांधकाम परवानगी देण्यापूर्वी सक्षम महसूल अधिकाऱ्यांकडे ना हरकत दाखला प्राप्त करून घ्यावा. म्हणजे फक्त ह्या ज्या तरतुदी आहेत त्या वर्ग 1ची जर जमीन असेल तर त्याला लागू राहणार आहे आणि वर्ग 2च्या जमिनी असेल तर त्यांना तिथे सक्षम महसूल अधिकाऱ्याकडून ना हरकत दाखला म्हणजे त्यांना घ्यावा लागणार आहे. तर हा GR आहे तो या वेबसाईटवर पण तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला हा जर GR download करायचा असेल तर इथे तुम्ही खाली बघा की पूर्ण GR मी हा बघा 23 मे 2023चा म्हणजे गेल्या वर्षीचा GR आहे. त्याच्यानंतरचा जो GR आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. इथे 13 एप्रिल 2023चा GR आहे. हे सगळे GR तुम्हाला आपल्या फेसबुक पेज मी खाली लिंक दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकणार आहेत. आणि जी सनद आहे ती कशा प्रकारे असणार आहे ते पण इथे तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारची ही सनद असणार आहे. आणि जो हा पहिला GR निघालेला तो आहे 14 मार्च 2018चा. तर हा नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओ पण आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि कोणी नवीन चॅनलवर आलं असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा. असेच इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर वेळोवेळी बघायला भेटतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.